त्यांच्या सगळ्या सवंगड्यांची काही मेहनत केली. एक हात चालून चालत नाही, एका हातानं काम केलं तर ते काम पूर्ण होत नाही, पण त्याच्या साथीदारांनी सगळ्यांनी एक जीव होऊन काम केलं. याच्या अगोदर जर वीस वर्ष तीस वर्ष अगोदर नागरवाडी पाहिलं असतं तर काय चित्र असतं? वसाण म्हणते ना, वसाणच होती. पण एखादा माणूस कर्तृत्वान निघाला, त्याच्या हातात जादू निर्माण झाली, ती अंगारा द्यायची नाही पाहिजे. ताप बसला, ताप आला, घे अंगारा राय गुच्चाप. हाय काही भंकस बुवाबाजी नाही इथं. अंगारा घे आणि गुच्चाप राय म्हणून अंगाऱ्यानं ताप बसत नाही. पण ज्या हातात जर झाडू आला तर वसण नागरवालीचं सुद्धा इंद्रभवन झाल्याशिवाय राहत नाही, हे बापूजीनं सांगून दिलं. आपण पाहतोय का, तुम्ही आम्ही जेव्हा सगळेजण इथं आलात, मी गाव खेड्यात जाताना नेहमी पाहतोय काय दिसतंय गावात, काय होतं गावात. गावात गेल्यानंतर धार्मिक उत्सव होतं, मुसलमान मुसलमानाचा धार्मिक उत्सव करतं, हिंदू हिंदूचा करतं, बौद्ध बौद्धांचा करतं, सगळे जातीपातीवाले धर्मवाले आपापल्या धर्माचा उत्सव करताय. एक नाही दोन दोनदा उत्सव होतोय, दहा हजार नाही लाख लाख रुपये खर्च करतोय. कशासाठी खर्च करायचे? एका जणानं भागवत सप्ताह घेतला, दुसरं मंडळ भागवत सप्ताह घेते. एखाद्यानं मंदिर बांधलं, दुसरा मंदिर बांधते. एखादं मस्जिद बांधले, दुसरा मस्जिद बांधते. एखादं पुतळा बांधला, दुसरा पुतळा बांधते. आणि एका गावात एक मंदिर, एक मस्जिद, एक पुतळा ठीक आहे. जुना मंदिर आहे, जुने मस्जिद आहे, दुरुस्त केलं बरोबर आहे, पण तिसरं मंदिर उभं करायचं कारण काय? गावाला गरज काय? आमची शाळा वसाण होत जात, त्या जिल्हा परिषद शाळेला कुत्र पाहत नाही अशा प्रकारची अवस्था झाली. सरकार पाहत नाही, गावकरी पाहत नाही, कोणी तिकडे हुकूनही पाहत नाही आहे. आणि म्हणून सामान्य माणसाला आम्हाला गावाला गरज काय? तुम्ही आम्ही इथं बसताना आमच्या डोक्यात पहिले शिरलं पाहिजे. आज प्रसाद घेऊन जाल, पण हा गाडगे बाबाचा प्रसाद आहे, इथं अक्कल वाढली पाहिजे, अक्कल गेली नाही पाहिजे. गाडगे बाबाच्या प्रसादानं अक्कल आली पाहिजे. पन्नास वर्षाच्या अगोदर गाडगे बाबा जेव्हा गावागावात फिरायचे, पंचवीस पंचवीस किलोमीटर पायी जायचे. पंचवीस किलोमीटर पायी जाताना एखादा नाग नागर हलका हाकलताना माणूस शेतकरी भेटला तर तो नागर स्वतः हाकलाचे गाडगे बाबा, पूर्ण नागरण करून द्यायचं वावराचं. तो शेतकरी म्हणायचा, बाबा कोणते? म्हणजे आताचे बाबा आहे, तू अधिक नागर हाकल, मला तुपाचा शिरा खाऊ घाल. बाबा अनेक आहे, पण gadage maharaj आम्ही पाहतोय त्या शेतकऱ्याच्या हातातला नागर घ्यायचा आणि दिवसभर नागर हाकलाचा. त्याचं कारण हे होतं का या नागर हाकलण्यात दुःख काय, यातना काय, किती कष्ट होते, किती रक्त आटतं, किती घाम पडतं, हे गाडगे बाबा पाहत होते. आणि त्याच्यातून त्या दुःखातून त्यांच्या तोंडातून शब्द निघायचे. गावात जर गेलं तर वन मॅन आर्मी, गावात गेलं का पुरं गाव झाडता झाडता सांगायचं, बापा हो रात्री कीर्तन आहे ऐकायला येता, देबूचं कीर्तन आहे. एखाद्या माय माऊलीले भाकर मागताना एक दिली तर चार मागे एक किलो जमते काय? ते माय माऊली खवळून बोलत जाय, कसा बायमाट्या बाबा आला, एक दिल्ली चार मागत. अनेक भाव समजून घ्यायचे गाडगे बाबा, लोकांच्या काय दुखणं आहे, त्याच्या काय भावना हे पाहायचं. आणि तेव्हा गाडगे बाबाला फिरता फिरताना लक्षात आलं. तुम्ही दोन गोष्टी लक्षात ठेवा. इथे ज्या मायमावल्या बसल्या आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही पाहतोय, छत्र जिजाऊन छत्रपती शिवाजी maharaj.